आम्ही पाहिलेत, ज्या दादांना आम्ही ओळखतो ते फार वेगळे दादा होते आज असं बोलावं लागेल.
निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला भावनिक केलं जाईल, ही माझी शेवटची निवडणूक आज सांगितलं जाईल, ती निवडणूक कधी येणार आहे हे माहीत नाही.
एक तर अजितदादांकडनं हे अपेक्षित नव्हतं. खरं तर मला माहीत नाही असं का होतं आहे की जे दादा आम्ही पाहिलेत, ज्या दादांना आम्ही ओळखतो ते फार वेगळे दादा होते आज असं बोलावं लागेल. भाजपबरोबर गेल्यानंतर भाजपचा विचार हा कुठंतरी त्यांना लागलाय का काय असं म्हणावं लागेल. नाहीतर अजून एक गोष्टीची भीती वाटते की भाजपला नाहीतर दिल्लीतल्या लोकांना कुठंतरी वाटावं की आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात आम्ही काम करत आहोत, म्हणून अशा पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन काही वक्तव्य जर होत असतील तर ते योग्य नाही. माझं एकच मत आहे की आपण सत्तेत आहात, सत्तेत तुम्ही शेतकऱ्याला काय देणार आहात, कष्टकऱ्याला काय देणार आहात, विद्यार्थ्यांना काय देणार आहात, युवांना, बेरोजगार युवांसाठी तुम्ही काय करणार हे बोललं पाहिजे. सातत्याने नुसतं वयच काढत गेलात तर त्याच्यावरनं कुठंतरी असं दिसतंय की त्यांच्या मनामध्ये भीती आहे आणि ती भीती येत्या काळामध्ये लोकं आपल्याला स्वीकारतील का नाही अशी कुणाची भीती त्यांच्या मनामध्ये असावी. पण भाजप हा एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस कदाचित तिथं गेलेल्या नेत्यांना नाही तर भाजपमध्ये जे नेते जातात त्यांना तो व्हायरस लागतो असंच कुठंतरी आपल्याला म्हणावं लागेल.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.